अमोल दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. चहा वगैरे झाला का अमोल दादा तुमचा? फर्स्ट लाईक, धन्यवाद अमोल दादा. चहा नाश्ता वगैरे झाला का अमोल दादा? बोला, कमेंट करा.
शाळेत किती वाजता असते?
साडे दहाला लय लवकर आलाय तो.
आता साडे दहा वाजले. दहा पंधरा मिनिटात.
साडे नऊ वाज अजून साडे नऊ वाजायचे, आता साडे नऊ वाजले शेरू, एवढं लवकर का?
तर साडे नऊ वाजले.
हो का अमोल दादा, नवीन आहात का तुम्ही आमच्या चॅनलवर? स्वागत आहे की मग तुमचं आमच्या चॅनलवरती. गौतम दादा हाय, हॅलो. चहा झाला का गौतम दादा?
मयूर.
हॅलो, बोला. अमोल दादा चॅनलवर नवीन असाल तर तुमचं स्वागत आहे. Good morning, good morning Gautam दादा.
रविवारी.
नमस्कार राम दादा. जास्त नाही रामदादा, एक दहा मिनिटच घेणार, कारण पोरांची शाळेची वेळ झाल्या. काय टायमिंग मला कळना की कधी लाईव्ह चालू करावी जेणेकरून माझ्या लाईव्हला व्ह्यू येतील. मला समजना झाले, टेन्शन आले मला पूर्ण. जगदीश दादा नमस्कार. क्या नहीं क्या करू? हा परत लाईक हो आओ, ते लाईव्हला व्ह्यूच येईना झालेत ना मयूर दादा, म्हणून मी आणि बॅक गेले आणि आले. जगदीश दादा म्हणतात खाना पिना हो गया? हाँ हो गया हमारा जगदीश भाई, आपका हो गया क्या? गौतम दादा म्हणतात तुमचा नाश्ता झाला का? नाही अजून गौतम दादा, चहा झाला. अमोल दादा म्हणतात नाश्ता झाला का नाही? हो झाला ना नाश्ता वगैरे, चहा झाला, नाश्ता नाही झालेला अमोल दादा.
हम तो अच्छे हैं जगदीश भैया, आप कैसे हो? शिवादादा म्हणतात कधी पण चालू करा, आम्ही तुमच्या लाईव्हला नक्की येऊ. हो शिवादादा, पण फक्त आपले फॅम फॅमिली मेंबर नसून बाकीचे पण म्हणजे वाढले पाहिजेत ना, त्यासाठी मला समजना झाले की टायमिंग कधी चालू करू.
काय जस्ट इकडे ना, आता साडे नऊ वाजले.
भरपूर जण आले रात्री लाईव्ह घेणारे. कोण हो राम दादा? जगदीश दादा म्हणतात हमसे हिंदी में बात करना पड़ेगा आपको. जरूर जगदीश भैया, कोई दिक्कत नहीं है, हमें हिंदी आती है थोड़ी फार. आप आपको आती उतनी नहीं आती, लेकिन थोड़ा फार तर आता है. शिवाय दादा म्हणतात टाइम असेल तर तुमच्या लाईव्हला नक्की येऊ. धन्यवाद शिवाय दादा, असा सपोर्ट राहू दे आपल्या बहिणीला.
ते
जगदीश दादा म्हणतात हम दादा नहीं हमारा नाम लेकर बोलो.
किती रुपयाला आहे? वीस रुपयाला.
जगदीश दादा, हम जगदीश दादा ही बोलते हैं जी. गौतम दादा म्हणतात टेन्शन घेऊ नका ताई. हो गौतम दादा, नाही टेन्शन घेत, पण थोडंफार वाटतं ना की मा अचानक सगळं म्हणजे एकदम थांबलं ना, टेन्शन येतं की बाबा आता कुठं आपलं चॅनल ग्रोथ करत होतं, जरा फार थोडंफार काहीतरी होत होतं आणि तेवढ्यात असं कसं. पुणे से हो क्या? नहीं, हम कोल्हापूर से है जगदीश भैया. हमारे पति तो अभी काम पर गए है जगदीश भैया जी. धन्यवाद धन्यवाद. ओके गौतम दादा, अहो दोन वाजता कसं जरा असं शिलाई काम असतं, शिलाई कामात असते, त्यामुळं दोन वाजताची नाही, साडेतीनला घेते, साडेतीन वाजता असते बघा माझी लाईव्ह. शिवाय दादा म्हणतात ताई साहेब कानातले झुमके. हो हो शिवाय दादा धन्यवाद. रामदादा म्हणतात सात आठ चॅनलचे कायमचे बंद देखील पाडले दुपारी रात्रीचे लाईव्ह. का हो रामदादा, का पाडला, तसं का केलात? देवंग दादा नमस्कार. हो का जगदीश देवंग दादा, बर बर. गौतम दादा म्हणतात आम्ही आहे ना ताई, टेन्शन घेऊन विचार बिमार पडशील ताई, असं नका करू, आम्ही लाईव्ह बोलायचं. हो हो गौतम दादा आहे, तुम्ही सर्व आहात, पण तरी पण वाटतंच ना की माझ्या नंतर ज्यांची लाईव्ह वगैरे चालू झाली त्यांची म्हणजे लाईव्ह वगैरे आहे व्यवस्थित आहे, आणि अचानकच माझ्या लाईव्हचे सगळे व्ह्यू वगैरे सगळे गेले, सगळंच कमी झाले. मला वाटत होतं की एक दोन तीन महिन्यामध्ये माझं चॅनल एखादी मोनिटाईज वगैरे होईल, पण नाही तसं झालं. अचानकच सगळे व्ह्यू वगैरे कमी झाले, का झालेत मला माहिती नाही, पण झाले.
बोला, कमेंट करा. वर सीसीवर असतात, सीसीवरच्या खाली येऊन कमेंटच करत नाहीत, हाच प्रॉब्लेम आहे. त्यांनी कमेंट केलं तर होऊ शकतं व्यवस्थित सगळं, पण ते कमेंट करत नाहीत.
आज गुरुवार आहे. गुरुवार गुरुवार हे करायचं होते ना? म्हणजे कपडे.
हां, पल्लवी दादा, पल्लवी ताई नमस्कार. मी कोल्हापूरहून बोलत आहे. तुम्ही कुठून आहात ताई?
मम्मा, लाईट कधी बंद करणार?
आता बंद करते बाळा, पाच मिनिटं. शिवाय दादा काय म्हणतात, एक मुलगी म्हणते ज्याच्या गाडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे त्याच्या मनात कधीच काळं येत नाही. तुमच्या गाडीत त्यांच्यामुळे मी बसली नाही, शिवाजी महाराजांचा फोटो नाही त्यामुळे, असं मुलगी म्हणते. हो हो शिवाय दादा. पल्लवी दादा म्हणतात मुंबईवरून बोलत आहे मी, पल्लवीचा मोठा भाऊ. हो का, बर बर. नमस्कार दादा, स्वागत आहे मग तुमचं चॅनलवर. जर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलवरची व्हिडिओ बघून घ्या, कॉमेडी व्हिडिओ असतात चॅनलवर, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला मी बंद करते आता लाईव्ह, जाऊ दे तिकडं, उगाच नेट जाळत बसायचा. बंद करते, नंतर बघू टाईम भेटेल तेव्हा घेईन. चला रामदादा बाय, बंद करते मी. धन्यवाद धन्यवाद पल्लवी ताई, सॉरी पल्लवी, आता नाव तुमचं काय माहिती, पल्लवी दादा, पल्लवी ताईंचे मोठे भाऊ, धन्यवाद. जर लाईव्हवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ बघून घ्या, चॅनलवर जावा, चॅनलला व्हिजिट द्या. हर्षदीप दादा बोला, नमस्कार. ओके चला मी बंद करते,
बोल बोल
मुलांच्या शाळेचा टाईम झालाय, आवरायचे आहेत अजून घरातली कामं. चला बंद करते मी.
काय
अहो पिके दादा काय समजेनाच तर
काहीच आवडत नाही.
कमेंटच येणार, कमेंट येणार कोणाच्या काय समजेना, त्यामुळे बंदच करून टाकली. उगाच नेट जाळायचं, व्ह्यू तर आले पाहिजे, ते चालली पण तर पाहिजे लाईव्ह, लाईव्ह नाही चालली तर कसं होणार ना.
मला फक्त एक कमी मला तरी गायब होईना.
Bye bye. Okay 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 पिके दादा संध्याकाळी या लाईव्हला. ओके आकाश, हो हो मला पण जायचं आहे. ओके ओके पिके दादा, बाय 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 सर्वांना.